श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 26 फेब्रुवारी 2024, माघ कृष्ण द्वितीया. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या उत्तरा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रगती देणारं आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. तुमच्या मनाप्रमाणे आज तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमच्या काही समस्या असतील, नवीन घर विकत घेणं, घरामध्ये दुरुस्ती करणं, काही इंटेरियर रिन्युएशन्स करणं, या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. आज घेतलेले निर्णय तुमचे भविष्यामध्ये पूर्णत्वाकडे जाऊ शकतील. त्यामुळे आज तुम्ही या सर्व कामांचा पाठपुरावा करावा. आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघणं गरजेचं आहे. या स्पर्धेमुळे आज तुमच्या कार्यशैलीचा दर्जा उंचावणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. भावंडांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक विवंचना सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही विचार करत होतात, त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करत होतात, त्यासाठी आज तुम्हाला यश संभवते. व्यावसायिकांच्या आर्थिक आवकेमध्ये आज वाढ होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. विपरीत परिस्थितीवर आज मात करण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. उत्तरा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ नयेत. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज कुठल्याही प्रकारचा मतभेद तुम्ही वाढवू नये. त्याचे दूरगामी वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. मन आणि चित्त स्थिर ठेवून महत्त्वाचे निर्णय घ्यावेत.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही विचार आणि प्रयत्न करत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. निर्णय क्षमतेमध्ये आज तुमच्या वाढ होईल. उत्तरा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमचा आत्मविश्वास वाढवणारं ठरेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुम्हाला अधिकार देणारा आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज उत्तरोत्तर प्रगती होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. कला, आर्थिक क्षेत्रामध्ये आणि मीडियामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही तुमचं मतप्रदर्शन करू नये. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे तुमचा आनंदी आणि उत्साही दिवस जाईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमचे जुने आजार वाढवणारं ठरू शकतं. आरोग्याच्या लहान सहान तक्रारींकडे आज दुर्लक्ष करू नये. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. साडेसातीची तीव्रता वाढेल, त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.